दिवाळीच्या निमित्ताने केली जाणारी लक्ष्मीपूजन म्हणजे घरात समृद्धी, धनधान्य, शुभता वाढविण्याचा एक धार्मिक सामान्य मार्ग आहे. वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सूर्यास्तानंतर अमावस्या सुरू झाल्यामुळे त्या दिवशी पूजन करणे शास्त्रसंमत ठरेल. मात्र भारतातील वेगवेगळ्या भागात आणि विदेशात सूर्यास्ताच्या वेळेनुसार एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीही पूजा करू शकतो असे सुचवण्यात आले आहे. तरी आपल्या स्थानिक पंचांग किंवा ज्योतिषीने ज्या वेळेला प्रदोष अमावस्या असा योग सांगितला आहे त्या वेळेला पूजा करा. सूर्यास्तानंतर एक ते दोन तासाचा काळ हा पूजा करण्यासाठी उत्तम मानला जातो. लक्ष्मीपूजन कसे करावे? एक. पूर्वतयारी. घर व विशेषतः देवघर स्वच्छ धुवा व सजवा. उत्तर किंवा पूर्व दिशेला तोंड करून पूजा करण्याची जागा तयार करा. त्या ठिकाणी एक सुंदर रांगोळी काढा. रांगोळीच्या मध्यभागी लक्ष्मीजीचा आसन, लाल कपडा किंवा कमळाचे फूल ठेवा. त्यावर श्री गणेश, देवी लक्ष्मी, कुबेर यांची मूर्ती आणि व्यापारी लोकांनी वह्या व नाणी ठेवा. दोन. पूजेची सामग्री. श्री गणेश व श्री लक्ष्मी पूजेसाठी कलश, तांब्याचा किंवा चांदीचा घ्यावा. पाणी, अक्षता, फुलं, कापूर, अगरबत्ती, अर्घ्य, नैवेद्य. तुपाचे दिवे, वाती, तेल. आरतीसाठी पंचामृत, दूध, घी, मध, साखर, तूप, पाणी. अभिषेकासाठी हळदकुंकू, रोली, मौली, कलावा. पूजा विधीसाठी मिठाई, खीर किंवा लाडू नैवेद्य असावा. पूजेसाठी चांदीची किंवा धातूची नाणी ठेवावी. तीन. पूजा विधिक्रम. एक. स्नानानंतर स्वच्छ वस्त्रे घाला. दोन. दीप लावा. घरातील सर्व दिवे, विशेषतः मुख्य प्रवेशद्वाराजवळ. तीन. गणेश पूजन करा. प्रथम श्री गणेशाचे ध्यान, फुले, अक्षता, नैवेद्य. चार. नंतर कलश स्थापन करा. कलशात पाणी, तांदूळ, नाणी, पान, नारळ ठेवा. पाच. लक्ष्मीचे ध्यान. श्री हरी क्ली महालक्ष्म्यै नमः या मंत्राने ध्यान धरा. सहा. देवीच्या मूर्तीला किंवा फोटोला अभिषेक करा. पाणी, दूध, पंचामृत. सात. हळद कुंकू, फुले, धूप, दीप, नैवेद्य अर्पण करा. आठ. कुबेर देवता आणि आपल्या व्यवसायातील वह्या, रोकड, नाणी पूजेत ठेवा. नऊ. लक्ष्मी कुबेर गणेश आरती म्हणा. पूजेदरम्यान घरातील सर्व दिवे पेटवलेले असावेत. पूजा पूर्ण झाल्यानंतर रात्री उशिरापर्यंत दिवे चालू ठेवले जातात. ह्री श्री क्ली महालक्ष्म्यै नमः या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करा.